मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील काही तालुक्यांमधील आजचे ताजे कापूस बाजारभाव. जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चिमूर कमीत कमी 6900, जास्तीत जास्त 6911, सर्वसाधारण भाव आहेत 6901 रुपये. वरोरा माडेली कमीत कमी 6450, जास्तीत जास्त 6975, सर्वसाधारण भाव आहेत 6500 रुपये. फुलंब्री कमीत कमी 6650, जास्तीत जास्त 7050, सर्वसाधारण भाव आहेत 6800. उमरेड कमीत कमी 6400, जास्तीत जास्त 6750, सर्वसाधारण भाव आहेत 6600. बोरगाव मंजू कमीत कमी 6964, जास्तीत जास्त भाव आहेत 7550, सर्वसाधारण भाव आहेत 7257. अकोला कमीत कमी 5780, जास्तीत जास्त 7011, सर्वसाधारण भाव आहेत 6395. काटोल कमीत कमी 6600, जास्तीत जास्त 6800, सर्वसाधारण भाव आहेत 6700. आष्टी वर्धा कमीत कमी 6000, जास्तीत जास्त 6900, सर्वसाधारण भाव आहेत 6750. संगमनेर कमीत कमी 5500, जास्तीत जास्त 6000, सर्वसाधारण भाव आहेत 6250. वर्धा कमीत कमी 6550, जास्तीत जास्त 7000, सर्वसाधारण भाव आहेत 6800. हिंगणा कमीत कमी 6525, जास्तीत जास्त 6600, सर्वसाधारण भाव आहेत 6600. पुलगाव कमीत कमी 6200, जास्तीत जास्त 7100, सर्वसाधारण भाव आहेत 6950. पांढरकवडा कमीत कमी 6620, जास्तीत जास्त 6800, सर्वसाधारण भाव आहेत 6700 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. दररोजचे कृषी शेतमाल बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपली प्रतिक्रिया कमेंट करायला विसरू नका.